दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी येथील डॉक्टर डी वाय पाटील मेडिकल college hospital and research सेंटरला अवयवदान आणि प्रत्यारोपण क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल बेस्ट बी एस डी पुरस्कार आणि सर्वोत्कृष्ट अवयव प्रत्यारोपण समन्वयक पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील सर्वोत्तम ब्रेन स्टेम डेथ टीम म्हणून रुग्णालयाचा गौरव करण्यात आला. भारतीय अवयवदान दिनानिमित्त प्रादेशिकसह राज्य अवयव आणि ऊती प्रत्यारोपण संघटना यांनी आयोजित केलेल्या विशेष सत्कार समारंभात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते डॉक्टर यशराज पाटील, विश्वस्त व खजिनदार, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, पिंपरी, पुणे यांनी हा सन्मान स्वीकारला. यावेळी डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एच एच चव्हाण आणि अवयवदान व प्रत्यारोपण विभागाच्या संचालिका डॉक्टर वृषाली पाटील उपस्थित होत्या. याच कार्यक्रमात रुग्णालयाच्या वासंती मुसाळदे आणि अलिशिबा वाकडे यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सर्वोत्कृष्ट अवयव प्रत्यारोपण समन्वयक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या समारंभाला प्रकाशराव आंबेडकर, कुटुंब कल्याण व आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांसह डॉक्टर आकाश शुक्ला, संचालक आणि डॉक्टर संगीता रावत, अधिष्ठाता, सेठ जी एस मेडिकल कॉलेज आणि के ई एम हॉस्पिटल तसेच विविध वैद्यकीय महाविद्यालयांचे अधिष्ठाता उपस्थित होते. अवयवदान चळवळ गतिमान करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं पुढे येणं आवश्यक आहे. प्रत्यारोपणानंतरचे निरोगी आणि सुदृढ आयुष्य सर्वांसमोर आणलं पाहिजे. अवयवदानाच्या प्रक्रियेमध्ये लोकांची जागरूकता वाढवणं अत्यंत आवश्यक आहे, असं मत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशराव आंबेडकर यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले, आज अनेक सामाजिक संस्था आणि रुग्णालय अवयवदानाविषयी जनजागृती करत जनतेच्या मानसिकतेत बदल घडवत आहे. ही एक सकारात्मक बाब आहे. त्यांनी सर्व पुरस्कारार्थींचे अभिनंदन केलं. आमच्या रुग्णालयाला मिळालेला हा पुरस्कार अवयवदान आणि प्रत्यारोपण मोहिमेला अधिक बळ मिळालं आहे. आमची ही मोहीम अविरत सुरू राहील आणि शासनानं आमच्या कार्याची दखल घेतल्यानं आमच्या कामांची उंची अधिक वाढली आहे, असं मत डॉक्टर पी डी पाटील, कुलपती, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, पिंपरी, पुणे यांनी व्यक्त केलं. या यशाबद्दल त्यांनी संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं. अवयवदान आणि प्रत्यारोपण क्षेत्रातील आमच्या रुग्णालयाचं काम आज अनेक रुग्णांसाठी जीवदान ठरत आहे. या मोहिमेला अवयवदात्याच्या कुटुंबांनी घेतलेल्या धाडसी निर्णयामुळे अधिक बळकटी मिळत आहे. आमच्या रुग्णालयात जागतिक दर्जाच्या सेवासुविधा, अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच समुपदेशकांद्वारे अवयवदान व प्रत्यारोपण मोहिमेला गती मिळाली आहे.
हा मिळालेला पुरस्कार त्याच कामाची पोचपावती आहे, असं मत डॉक्टर भाग्यश्री पाटील, प्रकुलपती, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, पिंपरी, पुणे यांनी व्यक्त केलं. या यशाबद्दल बोलताना डॉक्टर यशराज पाटील, विश्वस्त व खजिनदार, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, पिंपरी, पुणे म्हणाले, हा गौरव आम्हाला अधिक जबाबदार बनवतो. भविष्यात आम्ही यकृत, मूत्रपिंड, स्वादुपिंड, नेत्र, हृदय आणि फुफ्फुस यांसारख्या प्रत्यारोपण शस्त्रक्रियांमध्ये अधिक प्रगती करू आणि इतर अवयवांच्या प्रत्यारोपणाचा देखील संकल्प केलाय. अवयवदानाला प्रोत्साहन देऊन जास्तीत जास्त लोकांना जीवदान देणं हेच आमचं ध्येय आहे. तसेच अवयवदान आणि प्रत्यारोपणाच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी महाराष्ट्रातील सर्वोत्तम ब्रेन स्टेम डेथ टीम म्हणून गौरव हा आमच्यासाठी अत्यंत अभिमानास्पद क्षण आहे. हे यश आमच्या सर्व डॉक्टर्स, नर्सेस आणि कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमाचे आणि समर्पित टीम वर्कचं प्रतीक आहे. हा शुभारंभ समारंभ हा पुरस्कार समारंभ डॉक्टर सेन, डॉक्टर किनारे सभागृह, सेठजी एस मेडिकल कॉलेज आणि के ई एम हॉस्पिटल, परळ, मुंबई या ठिकाणी संपन्न झाला. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, मुंबई.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.